सावली नगरपंचायत हद्दीतील योगी नारायण बाबा मठ परिसरातील खुली जागा सावली व तालुका क्रीडांगणकरिता कायमस्वरूपी ठेवण्यात यावी व लगतची जागासुद्धा क्रीडांगणकरिता देण्यात यावी, यासाठी समस्त सावली शहरातील क्रीडाप्रेमी आणि सावलीकरांनी तहसीलदार प्रांजली चिरडे, मुख्याधिकारी नागरगोजे, ठाणेदार प्रदीप पुल्लरवार, वनपरिक्षेत्र अधिकारी विनोद धुर्वे यांना आज बुधवारी निवेदन देण्यात आले. यावेळी शेकडो युवा खेळाडू उपस्थित होते. योगी नारायण बाबा मठ परिसर या जागेवर मागील पाच ते सहा वर्षांपासून अनेक खेळाडू स्पर्धक इथे सराव करतात. सावली नगरपंचायत आणि सावली मित्रपरिवारातर्फे विविध खेळांचे व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन याच मैदानावर करण्यात आले. या मैदानाच्या माध्यमातून युवा वर्गाने पोलीस अधिकारी होण्याचे स्वप्न बघितले आहे. या मैदानावर अनेक विद्यार्थी शारीरिक चाचणीची तयारी करून अनेक ठिकाणी नोकरी करीत आहे. सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी याच मैदानावर सराव करतात, म्हणून ही जागा सावली शहरात क्रीडांगणासाठी मिळावी असं सावलीतील क्रीडाप्रेमी आणि सावलीकरांना वाटते. या संदर्भाचे निवेदन सावलीचे तहसीलदार प्रांजली चिरडे यांच्यामार्फत जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांना पाठविण्यात आले. सदर निवेदनाचा आर्त विचार करून सावली नगरपंचायत हद्दीतील क्रीडांगणासाठी योगी नारायण बाबा मठ परिसर लगतची ही नियोजित जागा कुणालाही न देता ती कायमस्वरूपी क्रीडांगणासाठी राखीव ठेवण्यात यावी, अन्यथा सावलीवासीय जनतेतर्फे उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा सावलीकरांनी दिला. निवेदन देताना सावली नगरपंचायतचे पदाधिकारी, नगरसेवक, योग परिवार मित्रगण तसेच बॅट बॅडमिंटन क्रिकेट युवा खेळाडू आणि सावली शहरातील युवक व नागरिक उपस्थित होते.
तर योगी नारायण बाबा मठ सावली इथे क्रीडा संकुलाची जागा मंजूर झालेली होती, त्याचा निधी पण आला होता आणि त्या हिशोबाने आम्ही सगळे सावलीचे खेळाडू, क्रिकेटप्रेमी आणि सगळे खेळाचे रसिक, आम्हाला उत्सुकता होती का इथे ग्राउंड बनावा आमच्या क्रीडा संकुलन नारायण बाबा मठा इथे. पण आम्हाला या एक दोन दिवसामध्ये खबर मिळाली आहे की ते त्या जागेवर स्टे आला आहे आणि आदिवासी हॉस्टेलसाठी ती जागेची मागणी केली आहे. तरी या गोष्टीसाठी आमचा विरोध आहे आणि आमची अशी सर्व खेळाडूंची सावलीतील आणि सावली तालुक्यातील खेळाडूंची अशी इच्छा आहे की ते आम्हाला क्रीडा संकुलनाची जागा क्रीडा संकुलनासाठी करून द्यावी ही विनंती.